नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश. आज आपण एका पेरूच्या जांबाच्या एका शेतामध्ये बागेमध्ये आलेलो आहे आणि आज आपण जाणून घेऊया की जांबामध्ये या पेरूमध्ये निमॅटोडचा अटॅक कसा ओळखायचा आणि कशा प्रकारे निमॅटोड अटॅक करतात किंवा त्याचे सिम्पटम काय आहे, तर ते आज आपण इथे बघणार आहोत. तर आपण इथे बघू शकतो की हे जे पेरूचं झाड आहे, जांबाचं हे झाड आहे, तर याच्यात निमॅटोडचा अटॅक कसा ओळखायचा. तर बघा, हे जे पानं आहे, याचे जे नवीन येणारं पानं इथं आपल्याला दिसत आहे, लालसर पडलेले आहे. इथं बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे लालसर झाड पानं पडलेले आहे. बघा, लालसर पान तुम्हाला दिसून येते. बघा, हे जे छोटे नवीन निघत आहे हे सगळे इथे लाल पडलेले आहे आणि या झाडाची वाढ खुंटलेली आहे. याची वाढ होणार नाही, त्या झाडाची काही डेव्हलपमेंट होणार नाही. तुम्ही कितीही प्रमाणात त्याला खत दिलं, पाणी दिलं तरी याचा अपटेक सुद्धा होणार नाही आणि याची वाढ तशा तशी खुंटून राहील. तर आणि त्यानंतर याच्या ज्या जळामध्ये आपल्याला बघा अशा प्रकारे गाठा दिसून येतील. अशा प्रकारे बघा, हे निमॅटोडच्या आपल्याला या जर याचे मुळं चेक केले तर अशा प्रकारे आपल्याला याच्या गाठा इथे दिसून पडतील. तर यावर काय करायचं, जर या निमॅटोडवर आपण बायोलॉजिकली खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकतो. बायोलॉजिकली नियंत्रण करण्याकरता या जांबामध्ये जर आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये <clears throat> निमॅटो फ्री प्लस म्हणजेच व्हर्टिसिलियम क्लॅमॅटोस्पोरियम याचं कंटेंट आहे, ते I P L बायोलॉजिकलचं निमॅटो फ्री प्लस म्हणून प्रोडक्ट येते. याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन किलो प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये घेऊन याच्यामध्ये ड्रीपद्वारे किंवा ड्रेंचिंगद्वारे आपल्याला या झाडांना द्यावे लागेल. आणि जवळपास अटॅक जर जास्त असला तर एका महिन्यामध्ये आपल्याला पंधरा पंधरा दिवसाच्या आड दोन वेळा सोडावे लागेल, जेणेकरून आपला जो निमॅटोड आहे तो निमॅटोड तिथं थांबून जाईल, त्यावर आपण चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळवू शकू. व त्यासोबत त्याचं नवीन मुळा डेव्हलप करण्याकरता आपल्याला मायक्रोरायझर्स म्हणजे वॅम एच डी दोनशे लिटर पाण्याला शंभर ग्रॅम असं सोडावे लागणार आहे, जेणेकरून आपले जे निमॅटोड आहे तिथे थांबून नवीन मुळं चालू होईल आणि नवीन मुळं चालू झाले तर आपली ग्रोथ सुद्धा चालू होईल. अशा प्रकारे आपण निमॅटोडचं आपल्या जांब या पिकामध्ये खूप चांगल्या प्रकारे नियोजन करू शकतो. धन्यवाद.